नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची आगरी सेना प्रमुखांची मागणी. मीरा भाईंदरच्या माजी आमदारांचा शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा आणि ठाण्यातून चोवीस डब्यांची एक्स्प्रेस सुरू करण्याची प्रवासी महासंघाची रेल्वेकडे मागणी. देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडे आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी आमदार संजय केळकर उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक इत्यादी जिल्ह्यांमध्ये आगरी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. याच पार्श्वभूमीवर आगरी समाजाच्या विविध संघटना कार्यरत आहेत. त्यातीलच एक असलेल्या आगरी सेनेनं आपला बिनशर्त पाठिंबा भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीला जाहीर केल्यानं महायुतीच्या उमेदवारांचं पारडं जड झालंय. देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी महायुतीला पाठिंबा देत असल्याचं पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या आगरी सेनेच्या नेत्यांनी सांगितलं. दरम्यान केळकर यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जनसामान्यातील सर्व वर्गाचा पाठिंबा मिळत असताना आता भूमिपुत्रांची संघटना असलेल्या आगरी सेनेचाही पाठिंबा लाभल्यानं महायुतीची ताकद कैक पटीनं वाढली असल्याचं सांगितलं. भिवंडीत दोन भूमिपुत्र एका विरोधात उभे आहेत. त्यातील एक शरद पवारांचे उमेदवार असून आगरी सेना नेमकी कुणाच्या पाठीशी राहील असं विचारलं असता आगरी सेनेचे मेघनाथ पाटील यांनी शरद पवारांवर शरसंधान साधलं. गेली छत्तीस वर्ष आगरी सेनेचं नेटवर्क गावोगावी पोहोचलंय, पण शरद पवारांनी आजवर कधीही आगरी समाजाला सत्तेत सामील करून घेतलेलं नाही. केवळ मार खायला आणि निवडणुकीत पडायला त्यांना आगरी समाज हवा असतो. याचमुळे आगरी सेनेनं भिवंडीतही महायुतीच्या कपिल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याचं स्पष्ट केलं.
आज आगरी सेनेने ही या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली पस्तीस छत्तीस वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.
काही दिवसांपूर्वी आपण पाहिला की ठाण्यातील रेल्वे स्थानकादरम्यान लोकल ट्रेन पकडताना चेंगराचेंगरीचा व्हिडिओ संपूर्ण व्हायरल झाला होता. त्याच अनुषंगानं आता नंदकुमार देशमुख अध्यक्ष, उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघ अध्यक्ष यांनी रेल्वेला एक सुझाव सांगितला आहे की फलाट क्रमांक पाच आणि सहा या दरम्यान आपण एक एक्सप्रेस चोवीस डब्यांची गाडी चालू करावी, जेणेकरून ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान जी लोकांची प्रचंड गर्दी होती आहे त्यावर नियंत्रण आणता येईल आणि नियंत्रण आणलं की लोकांना देखील त्यामध्ये येण्याजाण्यासाठी तो सोपा मार्ग निघून येईल. नंदकुमार देशमुख यांनी सांगितलंय की ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान ज्या पद्धतीनं लोकांची संख्या वाढत चालली आहे त्याच अनुषंगानं आम्ही उपनगरीय रेल्वे संघटना म्हणून रेल्वे प्रशासनाला वारंवार निदर्शनास आणून दिलेलं आहे की आपण ठाण्यातील वाढलेली जनसंख्या आणि येणारे चाकरमान्यांकरता लोकलचे प्रवास वाढवण्यात यावेत.
नमस्कार, मी नंदकुमार दत्तात्रय देशमुख, उपनगरी रेल्वे प्रवासी महासंघाचा अध्यक्ष. गेले पस्तीस चाळीस वर्ष मी रेल्वेची सेवा करत आहे. तर सध्या जो चिंताजनक विषय आहे, रेल्वे ही आपली जीवनवाहिनी आहे, परंतु या रेल्वे प्रवाशांच्यामध्ये लाखोच्या संख्येने दिवसेंदिवस वाढ होत आहेत. आता आपण हे ठाणा स्टेशनला उभे आहोत. सहा लाख प्रवासी या ठाणा स्टेशनवरून प्रवास करत असतात. तर सर्व चेंगराचेंगरीला यांना सामोरे जावे लागते. सर्व लोकल गाड्या प्लॅटफॉर्म कमी पडत असताना जे तातडीने विषय व्हायला पाहिजे ते होत नाहीत. आम्ही रेल्वेला सारखे प्रशासनाला द सुचवत असतो, सूचना करत असतो, परंतु वेळेत पूर्ण न केल्यामुळं आज फार मोठा प्रवाशांच्यावर प्रसंग आलेला आहे. पाचवी सहावी लाईन सेक थर्ड कॅरिडॉर यांनी फक्त कुर्ला ते कल्याण अशा मेल एक्सप्रेस चालवल्या जातात. तर आम्ही क्राऊड कंट्रोल करण्याकरता अनेक सजेशन देत आहोत. त्यापैकी एक नंबरचं सजेशन म्हणजे पूर्वी असे होते की चोवीस डब्याची जर एक्सप्रेस अशी थर्ड कॅरिडॉरवरून चालवली तर बरीच पब्लिक कंट्रोल होऊ शकते. त्याचप्रमाणे कुर्ल्याच्या पुढे कुर्ला सी एस टी पाचवी सहावी लाईन व्हावी म्हणून लँडचा काही प्रॉब्लेम असेल तर आता टेक्नॉलॉजी बहुत अद्ययावत पुढे गेलेले आहे, तर एलिव्हेटेड रोड तुम्ही करू शकता. रेल्वेवाले पण सजेशन देतात, पण हे करायचं कोणी, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायचा. याच्यामुळे सोपं काम कठीण होत आहे, कारण वेळेत कार्यवाही न झाल्यामुळं हे सर्व घडत आहेत. आम्ही हे ज्या सुविधा आहेत, तिसरी लाईन, चौथी लाईन, पाचवी लाईन, इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला पाहिजे. त्याकरता आम्ही सबर्बन स्पेशल झोन व्हावं असं अनेक वर्षापासून रेल्वेकडे मागणी करत आहोत, परंतु रेल्वे दुर्लक्ष करत आहे. तरी गेले दहा पंधरा दिवसामध्ये अतिशय ॲक्सिडेंटमध्ये माणसं चेंगरून मरत आहेत आणि हा विषय चिंतेचा झालेला आहे. कालच कालची परिस्थिती बघाल तुम्ही, ओव्हरहेड वायर आणि सिग्नल फेल झाल्यामुळं अक्षरशः वाईट वाटतं का काय होणार आमच्या पब्लिकचं, परंतु डोळे झाक करून या विषयांच्याकडे दुर्लक्ष केले जाते हे चिंताजनक बाब आहे. तरी मी या आमच्या प्रवासी माध्यमांच्या वाटून रेल्वे प्रशासनाला विनंती करीत आहे का जे तातडीची सेवा मिळायला पाहिजे, जे आम्ही सूचना करतो त्याकडे तातडीने लक्ष द्यावं हीच विनंती. धन्यवाद.
मीरा भाईंदरच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेले माजी आमदार गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. गिल्बर्ट मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे विजयाच्या मताधिक्यात मोठी वाढ होईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला. माजी आमदार गिल्बर्ट मेंडोन्सा हे मीरा भाईंदर शहराचे गेली अनेक वर्ष नेतृत्व करतायत. शहरात एक व्यक्ती म्हणून गिल्बर्ट मेंडोन्सा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मीरा भाईंदर महापालिकेची स्थापना झाल्यानंतर दोन हजार दोन साली गिल्बर्ट मेंडोन्सा यांच्या पत्नी मायरा मेंडोन्सा यांना प्रथम महापौर पदाचा मान मिळाला होता. मेंडोन्सा यांची कन्या कॅटलिन परेरा यांनीही महापौर पद भूषवलं. आमदार असताना मेंडोन्सा यांनी शहराच्या विकासासाठी विधानसभेत आवाज उठवून शहराचा विकास केला होता. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा देण्यासाठी गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची एक बैठक बोलावली. या बैठकीत सर्वानुमते म्हस्के यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एकही दिवस सुट्टी न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या विकासासाठी झटत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाठिंबा देत असल्याचं गिल्बर्ट मेंडोन्सा यांनी सांगितलं. म्हस्के यांनी गिल्बर्ट मेंडोन्सा यांची सदिच्छा भेट घेत पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळेला ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मीरा भाईंदरच्या माजी महापौर कॅटलिन परेरा आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यातील तलावपाळी परिसरात ओबीसी प्रतिष्ठानच्या वतीनं शिवप्रदक्षिणेच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजांना मानवंदना देण्यात आली. स्वराज्याचे धाकले धनी अर्थात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती ओबीसी प्रतिष्ठान, मराठा सेवा संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे शहरातील मासुंदा तलाव, रंगो बापूजी चौक, गुप्ते चौक, चिंतामणी ज्वेलर्सच्या समोर उभारलेल्या मंडपात स्थापन केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवप्रदक्षिणेला प्रारंभ करण्यात आला. रणविजय ढोल पथक, सारजी लेझिम पथक यांच्या सहभागासह निघालेल्या या प्रदक्षिणेत शेकडो शिवप्रेमी सहभागी झाले होते. यावेळेस आयोजक प्रफुल्ल वाघोले यांनी ठाणे शहरात प्रथमच शंभूराजांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात आला.
काही प्रस्थापित इतिहासकारांनी संभाजीराजांचा इतिहास कलंकित करण्याचा प्रयत्न केला होता, तो हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न असून खरा इतिहास पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, त्याचाच हा भाग म्हणून हा उत्सव साजरा करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं. या सोहळ्याच्या आयोजनात मंगेश आवळे, नितीन लांडगे, रवींद्र कोळी, विजय त्रिपाठी, जितेंद्र आदव यादव, निलेश हातणकर, प्रतिभा शिर्के, सुभाष देवरे इत्यादींनी मोलाची भूमिका बजावली.
आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठान आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने एक विद्वत्ता प्रचूर राजाची जयंती साजरी करत असताना एक शिवप्रदक्षिणा सोहळा ठाण्यात पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने सर्व ठाणेकरांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि आमचे सन्माननीय मार्गदर्शक आणि हितचिंतक निरंजनजी डावखरे साहेब, जे नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये सपोर्ट करतात, ते स्वतः उपस्थित राहून आम्ही रॅलीलाही सुरुवात केलेली आहे.
ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचे पेव फुटले असून निवडणूक काळातही ठाणे महापालिकेनं यावर तातडीनं आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. घाटकोपर इथे अवाढव्य होर्डिंग्ज कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली. या पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर यांनी दुःख व्यक्त करतानाच ठाण्यातील अनधिकृत बांधकामं, अनधिकृत होर्डिंग्ज आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत संताप व्यक्त केला. याबाबत पत्रकारांशी बोलताना केळकर म्हणाले की ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच धोकादायक होर्डिंगचा प्रश्न गंभीर झालाय. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंगचं सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्ज तातडीनं हटवून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. ठाणे महापालिकेनं देखील याबाबत मागे राहू नये. निवडणूक असली तरी प्रशासनानं शहरात सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केळकर म्हणाले की एखाद्या होर्डिंगमुळे मेट्रोचं काम रखडलं असेल आणि ते अनधिकृत असेल तर त्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी मी प्रशासनाकडे पाठपुरावा करेन. अनधिकृत बांधकामांवर मागील काळात तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी कारवाई केली, पण संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही. अशा इमारती काही काळानंतर दुर्घटनाग्रस्त होतात आणि निष्पाप नागरिकांचा बळी जातो. अनधिकृत बांधकाम प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी अशी मागणीही केळकर यांनी केली आहे.
नाही, या होल्डिंग असोत किंवा कुठल्याही शेड असो याच्या संबंधामध्ये त्या त्या ठिकाणच्या प्रभाग समिती असतील, तिथले तिथले सहाय्यक आयुक्त, उपायुक्त असतील, यांनी दक्ष राहण्याची गरज आहे. आता झाडं पडली, काल एवढा पाऊस आला, रस्त्यावर सगळीकडे जवळजवळ दोन डझन ठिकाणी झाडं पडली. आता अर्थात आता निवडणुकीच्या काळात अधिकारी निरनिराळ्या कामामध्ये व्यस्त असतील, पण निवडणूक संपता क्षणी ताबडतोब या झाडांच्या संबंधामधल्या ज्या रस्त्यावर ज्या दुतर्फा झाडं आहेत त्यांच्या फांद्या, त्याची छाटणी, सोसायटीमधल्या झाडांच्या फांद्यांची छाटणी, कारण ते कॉस्टली आहे, सोसायट्यांना परवडत नाही, ती तशाच राहतात झाडं आणि मग ते झाडांच्या फांद्या पडतात, गा गाडीचं नुकसान होतं, मनुष्यवध होतो, मनुष्य त्या ठिकाणी ते त्याचा त्या तो देखील मृत्युमुखी पडतो. आणि त्याच्यामुळे वीस तारखेनंतर ताबडतोब पहिल्यांदा कुठलं काम करायचं असेल तर नाले आणि हे वृक्षाची छटाई.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची आगरी सेना प्रमुखांची मागणी. मीरा भाईंदरच्या माजी आमदारांचा शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा आणि ठाण्यातून चोवीस डब्यांची एक्सप्रेस सुरू करण्याची प्रवासी महासंघाची रेल्वेकडे मागणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा, एकशे तीन साई लेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.